देश आणि प्रदेश समृद्ध करण्यासाठी मतदान करा हे ब्रीदवाक्य घेत नाशिकच्या जेसीआय ग्रेप सिटी संस्थेच्या वतीनं मतदानाचा हक्क बजावणाऱ्या मतदारांना झाडाचे रोपटे देण्यात आले. या उपक्रमाचे सर्व मतदारांनी कौतुक केलंय. नाशिक आणि दिंडोरी मतदारसंघात लोकसभा मतदानाची प्रक्रिया पार पडत असून सकाळपासूनच ठिकठिकाणी मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आमदारांनी मोठी गर्दी केल्याचं चित्र दिसून येतंय. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी शासन स्तरावर जनजागृती मोहीम देखील राबविण्यात आली होती. अशात काही सामाजिक संघटना देखील पुढाकार घेतलाय. मतदान करा, झाडे लावा, देश आणि प्रदेश समृद्ध करा हे ब्रीदवाक्य घेत जेसीआय ग्रेपसिटी संस्थेच्या वतीनं मतदानाचा हक्क बजावणाऱ्या मतदारांना जवळपास 2000हून अधिक सावली देणाऱ्या झाडांची रोपं भेट म्हणून देण्यात आली आहेत. ज्या प्रकारे मतदार 5 वर्षांसाठी एक चांगलं सरकार निवडून देतो, त्याचप्रमाणे मतदारांनी देखील आपल्या शहराची वसुंधरा जतन करावी यासाठी आम्ही त्यांना रोपटे भेट देत आहोत. हे रोपटे त्यांनी आपल्या अंगणात लावायचे आणि 5 वर्ष त्याचं जतन करायचे. त्यानंतर हेच रोपटं त्यांना फळं, फुलं आणि सावली देणार आहे, जेणेकरून आपली वसुंधरेचं जतन करू. जेसीआय ग्रेपसिटी संस्थेचे अध्यक्ष अमित जैन असं त्यांनी सांगितलंय. लोकशाही बळकट करण्यासाठी आज मी मतदान केलं. हे माझं आयुष्यातील पहिलं मतदान आहे, त्यामुळे मला खूप आनंद होतोय. तसेच मतदान केल्यावर मला झाडाचं रोपटं मिळालं. मी त्यांचं मनापासून संगोपन करणार आहे. आमच्या घराच्या अंगणात ते लावणार आहे आणि त्याची देखभाल देखील करणार असल्याचं तरुण मतदारांनी सांगितलंय.
अमित जैन. आज आम्ही येथे एक छोटीशी संकल्पना घेऊन आलो आहे. ज्याप्रमाणे आज सर्व मतदार लोक देशात विकास व्हावासाठी सरकार निवडून दे, सरकार 5 वर्ष हे आपल्या देशाची प्रगतीसाठी प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक मत आपलं कर्तव्य म्हणून आपल्या अंगणात एक झाड लावायचं आहे आणि ते झाड 5 वर्ष जगवायचं आहे, मोठं करायचं, जेणेकरून त्याने नाशिककरांना तरी किमान फळ, फुलं, फल, फूल, सावली हे सगळं देईल आणि मेन म्हणजे नाशिक याच्यात विकास होईल, वातावरण वसुंधरा ही जपली जाईल. याचा हा प्रयत्नासाठी आम्ही जेसीआय ग्रेप सिटीतर्फे हा छोटासा उपक्रम राबवतो.
And I'm quite excited. Everyone's been congratulating me. I hope that the government I've voted for does bring success to in the next 5 years. And to do my part, I will be planting this tree given by JCI India Grape City. And for the next 5 years, I'll be looking after this tree, hoping to do my part in the progress of Nashik.